पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी चौदाशे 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 रोहिल्यागड नऊशे नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न फैरवणार नऊशे पाचशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे चाळीस नऊशे चाळीस नऊशे चाळीस पाऊस अकराशे पाच अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस पस्तीस पंचाळीस अकराशे पन्नास पंचावन्न अकरा साठ पासष्ट अकरा सत्तर पंच्याहत्तर अकरा ऐंशी पंच्याऐंशी बाराशे रुपये बाराशे पाच बाराशे बाराशे पाच लाखी अकराशे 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 पाच अकराशे पन्नास अकरा पन्नास अकराशे पंचावन्न अकरा पंच्याहत्तर अकरा अकराशे पंच्याहत्तर सर्व ऐशी नव्वद अकराशे पाच अकरा अकरा पंचवीस अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा बाजरा अकरा पासष्ट अकराशे पासष्ट सर्व देश पंचावन्न एकर पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी नव्वद अकराशे रुवय अकराशे पाच अकरा दहा अकरा दहा अकराशे पाच

अकरा ऐंशी पंचवीस अकरा नव्वद पंच्याण्णव बाराशे रुपये बाराशे पाच बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा बारावीस बारा पंचवीस बारा बाराशे पंचवीस नक्की बाराशे बाराशे पंचवीस बाराशे पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा पासष्ट बारा सत्तर बारा पंचाहत्तर तेराशे तेराशे पाच तेराशे पाच सर्व दे बाराशे पन्नास पंचाव तेराशे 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 मिलन आठशे तीस आठशे पन्नास आठशे पाच आठशे साठ आठशे साठ आठशे साठवार अकरा पंचावन्न अकराशे साठ पासठ अकरा सत्तर पंचाहत्तर अकरा ऐंशी पंच्याऐशी अकरा नव्वद अकरा रुपये बाराशे पाच बाराशे पाच बाराशे मिलन नऊशे साठ नऊशे पाच नऊशे पासष्ट नऊ सत्तर नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे नव्वद नऊशे नव्वद भैरवण पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद पंच्याण्णव नऊशे रुपये नऊशे पाचशे नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊ पस्तीस नऊ चाळीस नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊसत्तर पंच्याहत्तर नऊशे पंच्याहत्तरशे पंचावन्न अकरा साठ बाराशे रुपये नऊशे पंधराशे बाराशे बाराशे पाच बाराशे बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा पंचाळीस बारा पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा साठ बारा साठ लक्की नऊशे पंचवीस नऊशे पन्नास नऊ पंचावन्न नऊशे नवासठ नऊसहत्तर पंचाहत्तर नऊशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे नव्वद पंच्याण्णव एक हजार रुपये एका हजार पाच एका अर्धा एका पंधरा एका वीस एका पंचवीस एका तीस एका पस्तीस एकाचाळीस एकास एका चाळीशी एवढ एक हजार एक हजार एका पाच एका अर्धा एका पंधरा एका वीस एका पंचवीस एकास एक हजार एक हजार एक हजार सर्वज्ञ बाराशे पंचवीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा पस्तीस बाराचाळीस बारा पंचाळीस बारा बारा पन्नास बारा पंचावन्न बाराशे पंचावन्न लक्की आठशे तीस आठशे पस्तीस चाळीस आठशे पंचाळीस पंचावन्न आठशे सात पासष्ट आठशे सत्तर आठशे सत्तर आठशे पंचाहत्तर आठशे ऐंशी आठशे पंच्याऐंशी आठशे नव्वद आठशे पंच्याण्णव आठशे गिरी आठशे पंचान्न आठशे पंचावन्न एवढ पंचाळीस आठशे आठशे सत्तर नऊशे रुपये नऊशे तीस नऊ पस्तीस नऊशे पस्तीस एका पंचवीस एकास पस्तीस एका चाळीस पंचाळीस एका पन्नास पंचावन्न एका साठ पासष्ट सत्तर पंचाहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद एका अकराशे दहा अकरा अकरा पंधरा सहाशे सहाशे पाच सहाशे दहा सहाशे पन्नास सहा पंचावन्न सहा पासष्ट सहा सत्तर सहा पंच्याहत्तर सहाशे ऐंशी सहा पंच्याऐंशी सहा नव्वद सातशे रुपये सातशे पाचशे सातशे किती सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस चिंतावणी नऊशे दहा पंधरा पन्नास नऊशे पंचावन्न नऊसाठ नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नव्याऐंशी पंच्याऐंशी नऊ नव्वद नऊ एक हजार एक हजार एक हजार येव नऊशे पाच नऊशे आठशे साडेआठशे पासष्ट आठशे सत्तर पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद पंच्याण्णव नऊशे रु नऊशे पाच नऊशे दहा पंधरा नऊवीस एक हा रुपये एक हजार पाच एक हजार दहा पंधरा एकर वीस पंचवीस एकास पस्तीस एकाचाळीस पंचाळीस एका पन्नास एकर एकर साठ पासष्ट एका सत्तर एकर पंचाहत्तर एकर ऐंशी एक हजार ऐंशी लगे नऊशे रुपये नऊशे पाच नऊशे दहा पंधरा नऊशे वीस पंचवीस पंचाळीस दोपन्नास पंचाण साठ पाच नऊ सत्तर नऊ पंचाहत्तर नऊ ऐंशी पंच्याऐंशी एक हजार रोय एक हजार एका एका पंचवीस एकास एकास एका पस्तीस एका पस्तीस एकर पस्तीस मर्थ आठशे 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 दहा आठशे पंधरा आठशे वीस पंचवीस ते आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ पासष्ट आठशे सत्तर पंचाहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद नऊशे नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे पंचावन्न नऊशे साठ पासष्ट नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे नव्वद पंच्याण्णव एक हजार वय एक हजार एक हजार दोनशे पन्नास दोनशे पंचावन्न दोनशे पंचावन्न दोनशे साठ दोनशे पासष्ट दोनशे सत्तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे ऐंशी पंच्याऐंशी दोनशे नव्वद दोनशे पंच्याण्णव दोनशे पंच्याण्णव एक हजार पन्नास एका पंचान्न एका साठ पासष्ट एकासठ एका एका पंच्याहत्तर एका ऐंशी एका एका पंच्याऐंशी पंच्याऐंशी पाऊस दोनशे दोनशे पाच दहा पंधरा दोन वीस दोन पंचवीस दोन पस्तीस तीनशे रुपये तीनशे पाच तीनशे दहा तीनशे पंधरा तीनशे वीस तीनशे पंचवीस तीनशे तीस पस्तीस तीनशे चाळीस पंचाळीस तीनशे पन्नास पाचशे चारशे रुपये चारशे पाच चारशे पाच चारशे दहा चारशे पंधरा चारशे वीस पंचवीस चारशे पस्तीस चारशे पस्तीस चारशे चाळीस चारशे पंचेस चारशे पन्नास चारशे साठ पासष्ट चार सत्तर चार सत्तर चार पंच्याऐंशी चार ऐंशी चारशे ऐंशी पंच्याऐंशी चारशे नव्वद चारशे पंचान्न पाचशे रुपये पाचशे पाच पाचशे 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 दहा पंधरा वीस पाचशे पंचवीस पाचशे तीस पाचशे पस्तीस पाचशे चाळीस पाचशे पंचाळीस पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न पाचशे साठ पाचशे पासष्ट पाचत्तर पाचशे पंचाहत्तर पाचशे ऐंशी शिंदेवर دغه چې پنځه بنځه 500 روپے 557 15 25 25 25 28 30 35 557 75 60 870 815 20 55 30 330 14 30 35 94 595 55 900 80 965 70 75 885 95 99 99 یو کرځوه 2000 5 روپے یو کردا یو کر 15 یو کر 20 Dekar Pancis, Dekar Jis, Dekar Pancis, Dekar Jalis, Dekar Jalis, Dekar Jalis, Saitra sa

एक पन्नास पाऊस आठशे नव्वद पंचाण्णव आठशे पंचाण्ण नऊशे रुग्ण नऊशे पाच नऊशे दहा नऊ पंधरा नऊ बस ते नऊ पन्नास एक हजार एक हजार एक हजार एक हजार काय नऊशे रुपये नऊशे पंचाळीस नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊचाळीस पंचाळीस नऊशे पन्नास नऊशे पन्नास नऊशे पन्नास नऊशे रुपये नऊशे नऊशे पन्नास नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे नऊशे तीनशे पस्तीस तीनशे पन्नास पंचावन्न तीनशे साठ पाच तीन सत्तर चारशे रुपये चारशे पाच चारशे दहा चारशे पंधरा चारशे वीस पाचशे रुपये पाचशे पाच पाचशे दहा पाचशे पंधरा पाचशे वीस पाचशे पाचशे तीन पाचशे पस्तीस पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न पाचशे पंचाण्णव सहाशे रुपये सहाशे सहाशे पाच सहाशे दहा सहा सहाशे पन्नास सहाशे पंचावन्न सहाशे साठशे सातशे रुपये सातशे पाच पन्नास सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे पंचावन्न एच पंचवीस सातशे तीस सातशे पस्तीस आठशे दहा आठशे पंधरा आठशे वीस पंचवीस आठ तीस पस्तीस पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे पासष्ट सत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे पंच्याण्णव नऊशे नऊशे